नमस्कार, मी प्रियंका पियुष प्रिशा मराठी रेसिपी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. मी आज तुम्हाला पत्ता कोबीची भाजी कशी बनवायची याची सिंपल अशी रेसिपी सांगते आहे. तुम्ही नक्की बनवून बघा, खायला खूप छान लागते आणि फक्त 15 मिनिटात बनवून तयार होते. चला तर मग वळूयात आपल्या आजच्या रेसिपीकडे. इथे मी एक लहान आकाराचा कोबीचा गड्डा घेतला आहे आणि तो स्वच्छ धुवून कापून घेतला आहे. तुम्ही बघू शकता मी कसं लांब कापला आहे, तसंच लांब कापून घ्यायचा आहे. आणि कोबीचा गड्डा नेहमी भरीवच घ्यायचा आहे, पोकळ गड्डा घ्यायचा नाही आहे. गड्डा कसा ओळखायचा की असं गड्डा घेतल्यानंतर असं ठोकून बघायचा, म्हणजे तो भरीव आहे की पोकळ आहे ते कळतं. इथे मी एक कढई तापत ठेवली होती, त्यात 2 चम्मच तेल घातलं आहे आणि त्यामध्ये अर्धा चम्मच जिरा घातला आहे. आता आपण अर्धा चम्मच हळद घालून घेतली आहे, 1 चम्मच लाल तिखट घालून घेतलं आहे आणि आता तो मसाला चांगला तळू द्यायचा आहे. मसाला तळला आहे, त्यात आता आपण स्वच्छ धुवून घेतलेली कोबी त्यात घालून घेऊयात. आता आपली सगळी कोबी घालून झाली आहे कढईमध्ये. आता आपण ते सगळे मिक्स करून घेऊया. तर चांगले मिक्स करून घ्यायचं आहे, त्यात थोडाही पाण्याचा वापर नाही करायचा आहे, आपण तेलातच परतून घेणार आहोत सगळी भाजी. आता चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि सगळं एकत्र करून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून 10 ते 15 मिनिट वाफवून घ्यायचं आहे. आता आपण झाकण काढून बघूयात आणि चांगलं मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता भाजीला कलर किती मस्त आला आहे. आता आपण सगळं मिक्स करून घेऊयात. इथे आपली कोबी पत्ता कोबीची भाजी तयार झाली आहे. फक्त 15 मिनिटात ही भाजी बनवून तयार होते. ही भाजी तुम्ही मुलांच्या टिफिनला किंवा अशीच खाऊ शकतात. जर काही भाजीला बनवायला नसेल तर ही पत्ता कोबीची भाजी नक्की बनवून बघा. बॅचलर लोकसुद्धा बनवू शकतात ही भाजी. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत अशाच नवीन व्हिडिओजला भेटू, तोपर्यंत बाय बाय.